Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूपच पवित्र मानलं जातं. तसेच इतर महिन्याच्या तुलनेत या महिन्यात बरेच सण साजरे केले जातात. श्रावणाला सुरुवात झाली की सर्वात आधी नागपंचमी, रक्षाबंधन आणि मग कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये कृष्ण जन्माष्टमीला विशेष महत्त्वपूर्ण मानलं जातं, कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. त्यामुळे श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्णाष्टमी हा सण साजरा केला जातो. यंदा 26 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे आणि अतिशय दुर्मिळ असा हा योग आहे. या दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी महादेवांबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा कृपाही प्राप्त होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीचा प्रारंभ सोमवारी 26 ऑगस्ट रोजी पहाटे 3:39 सुरू होईल, तर अष्टमी तिथी 27 ऑगस्टला मध्यरात्री 2:19 समाप्त होईल आणि दहीहंडी ही मंगळवारी म्हणजे 27 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट रोजी रात्री 12:01 रात्री 12:45 असेल. अर्थात आपल्याला 44 मिनिटाचा कालावधी कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्याकरता भेटणार आहे. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपली करोडपती व्हायची इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन प्रखरातलं प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा तर संपणारच आहे, पण आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा जी प्रत्येकाने कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. सोमवार 26 ऑगस्ट रोजी जन्माष्टमीचा सण साजरा होत आहे. या सणाला प्रत्येकजण भगवान श्रीकृष्णाचा उपवास करतो आणि त्याचा जन्म साजरा करतो. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांचा पाळणा सजवायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे आपल्याकडे बाळगोपाळांची जी मूर्ती आहे त्याला आपल्याला पंचामृताने, गंगाजल किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा करायचा. अभिषेक करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा आपल्याला त्यांना स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. बांगड्या, कानातले, मुकुट, फुलांच्या माळा घालायच्या आहेत. श्रीकृष्णांना फुलांनी सजवायचं आहे.
नंतर त्यांना पाळण्यामध्ये बसवा आणि झुलवा. लहान बाळाप्रमाणे श्रीकृष्णाची सेवा करा. आता तुपाचा दिवा लावून भगवंताची आरती करा. लोणी आणि साखरेची मिठाई अर्पण करा आणि आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमासुद्धा आपल्याला मागायची. अशा रीतीने आपल्याला घरच्या घरी साधी सोपी पूजाही करायची आहे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होतं असं पुराणामध्ये सांगितलं आहे. त्या हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नावसुद्धा मिळालं होतं. आणि गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण आपल्याला स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ही गोसेवा करायची. ह्याकरता आपल्याला काय करायचं, घरामध्ये सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती आपल्याला गायीकरता तयार करायची. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये समृद्धी येते. तसंच आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा लावायची. हळद लावल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला त्या पोळीवर आवर्जून गुळाचा खडा हा ठेवायचा. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये गोडवा हा निर्माण होतो. तसंच गाईला गूळ आणि चणे ही अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्ही हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजत घाला आणि ती डाळसुद्धा त्या पोळीवर ठेवू शकता. तसंच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आलाय श्रावणातला सोमवार आणि श्रावणातल्या सोमवारी आपल्याला गाईला आवर्जून हिरवा चारा हा खायला द्यायचा असतो. हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपला बुधग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि बुधग्रह जर आपला मजबूत झाला तर आपली निर्णय घेण्याची क्षमताही वाढते आणि त्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये कधीही अपयश हे मिळत नाही. तसेच तुम्ही गाईला पिवळी केळीसुद्धा खायला देऊ शकता. तर या 3 वस्तूंपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू जी आहे ती गाईला खायला देऊ शकतात. आता गाईजवळ जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर आरतीचं ताट आणि त्याचबरोबर ह्या 3 वस्तू मी सांगितल्या त्यापैकी कोणतीही एक वस्तू घेऊ शकतात किंवा तिन्ही वस्तू घेऊन गेले तरीही चालणार आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊन करू शकतात, गोशालेमध्ये जाऊन करू शकतात ही सेवा, किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचे आहे. तिला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायची आहे, तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर ही जी पोळी आहे ती आपल्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे.
आणि आपल्या हातातनं तिला ती पोळी खायला द्यायची. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही पोळी खायला देऊ शकतात किंवा तुम्ही हिरवा चारा खायला देऊ शकतात किंवा अगदी तुम्ही केळीसुद्धा खायला देऊ शकतात. ह्या वस्तू खायला दिल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणी हे प्यायला द्यायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की गरमीमध्ये आवर्जून गाईला पाणी प्यायला द्या आणि थंडीमध्ये गाईला गूळ खायला दिलं अतिशय शुभ मानलं जातं. एवढी जरी सेवा तुम्ही गोमातेची केली तर तुमच्या 33 कोटी देवी देवतांची कृपाही होणार आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करून घ्यायच्या. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा करायच्या. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या पायाखालची माती उचलून तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो व्यक्ती गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो त्याचबरोबर तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. तर ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गोमातेला प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य, दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत ती दूर करण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होत असते. आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर इडापिडा, नकारात्मकता दोष सर्व नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने श्रावणातल्या सोमवारी त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही गोसेवा घडेल हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth.